नमस्कार. तर आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे की which dasha is more painful, म्हणजेच कोणत्या ग्रहाची दशा ही आपल्याला जास्त पेनफुल असते, ज्याच्यात आपल्याला खूप त्रास होतो, बरोबर? तर कोणती असेल बरं, गेस करा. काय आलं उत्तर डोक्यात? सहावा, आठवा आणि बारावा ना, बाराव्या लॉर्डची दशा ना, त्या ग्रहां त्या घरांच्या स्वामीची दशा सहाव्या, आठव्या, बाराव्या, बरोबर? तर बरं, या गोष्टीचं उत्तर देण्याआधी मी तुम्हाला एक रेफरन्स देतो, म्हणजे मी कनेक्ट केलं आहे या गोष्टीला, बरोबर? तर भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे ज्याच्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी असं म्हणलेलं आहे की काम, क्रोध आणि लालसा ही नरकाची तीन महाद्वारं आहेत. तर काम, क्रोध आणि लालसा ही नरकाची महाद्वार आहेत असं भगवान श्रीकृष्णांनी म्हणलेलं आहे. तर काम, बरोबर? तर काम आपण कोणत्या हाऊसशी रिलेट करू शकतो? तर काम म्हणजे कोणतं, गेस करा. तिसरं घर, कारण तिसरं घर हे अट्रॅक्शनचं कारक आहे. सो आपण म्हणू शकतो की काम हे तिसऱ्या ग्रहापासून बघ तिसऱ्या घरापासून बघितलं जाईल. त्याच्यानंतर आलं क्रोध. षड्रिपूंचं घर कुठलं? सहावं, अर्थातच सहावं. सो क्रोध पण येतो सहाव्या घरात. आणि लालसा, लालसा म्हणजे काय? इच्छा, आकांक्षा, हव्यास एखाद्या गोष्टी मिळवण्याचा. तर ह्याचं घर कुठलं असेल? ह्याचं घर असेल अकरावं, अर्थातच अकरावं. तर जसं मी तुम्हाला आता सांगितलं, तिसऱ्या, सहाव्या आणि अकराव्या या घरांच्या स्वामीची, म्हणजेच या third, sixth and eleventh house लॉर्डची दशा ही सगळ्यात जास्त पेनफुल असते आणि पीडादायी असते. ही गोष्ट तुम्ही आपापल्या चार्ट्सवर लावून बघा आणि ह्याचे कसे रिझल्ट येतात हे मला सांगा. I hope तुम्हाला हा विषय आवडला असेल. थोडासा मी तुमचा भ्रमनिरास केला, पण I guess तुम्हाला हेल्प झाली असेल खूपच ह्याच्यामुळे. अर्थात या गोष्टीला एक्सेप्शन आहेत, तिसरा, सहावा, अकरावा याला काही एक्सेप्शन्स आहेत, ती आपण येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये डिस्कस करू शकतो. पण हे लक्षात घ्या की तिसरा, सहावा, अकरावा या घरांच्या हाऊस लॉर्ड जे असतात, म्हणजे ग्रह ग्रहांचे त्या घरांचे मालक अर्थात हाऊस लॉर्ड, तिसऱ्या, सहाव्या आणि अकराव्या ह्याच्यात जास्त त्रास सगळ्यात जास्त जातकाला होतं असं ऑब्झर्वेशन आहे. ही गोष्ट तुम्ही अप्लाय करून बघा आणि मला सांगा. तर धन्यवाद ही व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.